निमित्ताने उपस्थित आदरणीय मोगे ठिकाणी शेळके उपस्थित मान्यवर आज या ठिकाणी आमचे मतदारसंघाचे आमचे असलेले निरीक्षक आणि सर्वच ज्येष्ठ मंडळी युवक मंडळी माता भगिनी उपस्थित बंधू आणि मित्रांनो पत्रकार मित्रांनो वीस तारखेला होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी आपल्याला हात जोडून विनंती करतो की मला आपण आशीर्वाद देऊन पंजा निशानीवर आपलं मतदान देऊन मला आशीर्वाद द्यावा हे विनंती करण्यासाठी आज या ठिकाणी मी आलो आणि सांगतो मी कालही काँग्रेसमध्ये होतो आज आजही मध्ये आहे आणि उद्या काँग्रेसमध्ये राहणार मी काय दुसऱ्या का पक्ष सोडून गेलो नाही आणि जाणार नाही हे मी या निमित्ताने आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी परत एकदा आपल्याला विनंती करतो मोगे साहेबांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं आज हे सरकार जे स्थापन झालं या सरकारने या ठिकाणी दोन दोन नेत्यांच्या पाठीमध्ये खंजर खुपसून या ठिकाणी गद्दारी करून अडीच वर्षाखाली आलेले सरकार उद्धव ठाकरे साहेबांना साहेबांना आणि पवार धोका देऊन एकनाथ शिंदे आणि अजित पवार या ठिकाणी यांनी जे गद्दारी केली हे गद्दारी करण्यात हे गद्दारी केली यांना वीस तारखेला निश्चित जनता या ठिकाणी या गद्दारी करणाऱ्याला त्यांची धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे मी आपल्याला निमित्ताने सांगतो मित्र Yeah, सरकार या ठिकाणी आल्यानंतर फक्त घोषणेचा पाऊस केला कुठल्या कामाच कुठल्याच कामाची अंमलबजावणी नाही हे करतो हे घोषणा ते घोषणा या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये घोषणा पण अंमलबजावणी कुठलीच नाही अंमलबजावणी केव्हा झाली महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्योग साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते दोन लाख रुपयाची कर्जमाफी केली आणि लगेच त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला त्या कर्जमाफीचा लाभ झाला झाला की नाही आणि आठ दिवसाच्या आमच्या शेतकऱ्याला नवीन कर्ज सुद्धा त्या ठिकाणी मिळाले आणि आज काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या जाहीरनामामध्ये सांगितलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर एका महिन्याच्या आत शेतकऱ्याला तीन लाख रुपयापर्यंत कर्ज त्या ठिकाणी कर माफ करण्यात येणार सोयाबीनला त्या ठिकाणी रुपये त्या त्या ठिकाणी ठिकाणी एका महिन्याच्या आज घोषणा करून त्याची सुद्धा त्या ठिकाणी अंमलबजावणी करणार उद्धव साहेबांच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये सहा हजार साडेसहा हजार रुपये सोयाबीन विकलं दहा बारा हजार रुपये क्विंटल कापूस विकला आता काय भाव आहे साड़े तीन हजार रुपये सोयाबीन पाच सहा हजार रुपये कापूस आणि उसाचे कारखाने कवा चालू झाले पाहिजे हे हे ठरवणार कारण एक डिसेंबरला उसाचे कारखाने चालू करा म्हणून या शासनाने कारखानदारांना नोटीस दिल्या अहो सप्टेंबर मध्ये ऊस लावतात लोक कुठेतरी आवरेज जेवा म्हणून या ठिकाणी हे डिसेंबर मध्ये कारखाने चालू करावून आदेश देतात त्यांना शेतकऱ्यांना या ठिकाणी देशभरीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे म्हणून मित्र हो येणाऱ्या अठ्ठावीस तारीख वीस तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा येणाऱ्या वीस तारखेला शेतकरी विरोधी सर्व आदिवासी समाजाचे माझ्या मध्ये साडेसात हजार कोटी रुपये दुसरीकडे वळवण्याचं काम यांनी केलं शिष्यवृत्ती या ठिकाणी मिळत नाही विद्यार्थ्याला या ठिकाणी स्कॉलरशिप मिळत नाही हॉस्टेलची दैनिय अवस्था या ठिकाणी करून ठेवली म्हणजे कुठल्या या ठिकाणी या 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 यांच्या यांच्या आहेत अशा सरकारला आपल्याला जागा दाखवायची म्हणून मी आपल्याला जास्त काही बोलत नाही एवढंच सांगतो येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला निर्णय घ्यायचा आणि ज्या योजना यांनी घोषणा केली आमच्या महाविकास आघाडीने येणाऱ्या काळामध्ये माझ्या भगिनीला तीन हजार रुपये त्या ठिकाणी महिन्याला देण्याचं अभिवचन या ठिकाणी राहुलजीनं दिलेला आहे एसटीचा प्रवास त्या ठिकाणी महिलेसाठी फुगट त्या ठिकाणी करण्याची घोषणा केलेली आहे राहुल गांधी बोलतात ते करून दाखवतात त्याचं उदाहरण तेलंगणा त्याचं उदाहरण कर्नाटक त्याचं उदाहरण आसाम या राज्यामध्ये त्यांनी हिमाचल सॉरी हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये लगेच त्यांनी एका एक महिन्याच्या आत जे घोष